Chakan भागातील बहुळ गावात मध्यरात्री दरोडेखोरांचा धुमाकूळ, सशस्त्र दरोडा. प्रतिकार करणाऱ्या दाम्पत्याला चाकूने भोसकले. खेड तालुक्यातील बहुळ गावात मध्यरात्री दरोडेखोरांनी धुमाकूळ घालून एका कुटुंबाला चाकूच्या धाकावर ओलीस धरले. वृद्धांना धमकावून दागिने आणि रोकड लुटल्यानंतर तरुण दाम्पत्याने प्रतिकार करताच चोरट्यांनी त्यांच्यावर थेट चाकूने जीवघेणा हल्ला चढवला. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. जयराम लक्ष्मण वाडेकर, वय सदुसष्ट वर्ष, हे आपल्या कुटुंबासोबत बहुळ गावातील फुलसुंदर वस्ती येथे राहतात. त्यांच्या कुटुंबात पत्नी शालन वय पासष्ट वर्ष, मुलगा अशोक वय पस्तीस वर्ष, सून उज्ज्वला वय बत्तीस वर्ष आणि दोन लहान नातवंडे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी अशोक आणि उज्ज्वला हे शिवनेरी येथे दर्शनासाठी गेले होते. रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ते घरी परतल्यानंतर कुटुंब जेवण करून झोपले. मध्यरात्री अचानक पाच सहा चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. झोपलेल्या जयराम वाडेकर यांना अचानक पत्र्याच्या पेटीचा आवाज आल्याने जाग आली. त्यांनी पाहिले असता वीस ते पंचवीस वयोगटातील एक दरोडेखोर हातात चाकू घेऊन त्यांच्याजवळ बसला होता.
ती दोघे तेव्हा
गप्प रहा, नाहीतर चाकू भोसकतो, अशी धमकी दिली.
सहा जण
चोरट्यांनी शालन वाडेकर यांच्या अंगावरील दागिने हिसकावले. जयराम आणि शालन यांच्या अंगावरील दागिने काढून घेतल्यावर त्यांनी आपला मोर्चा अशोक आणि उज्ज्वला यांच्या बेडरूमकडे वळविला. त्यांच्याही बेडरूमचा दरवाजा तोडत आत प्रवेश केला. आवाजामुळे अशोक आणि उज्ज्वला यांना जाग आली.
ती दोघे
त्यांनी दरोडेखोरांना प्रतिकार करताच चोरट्यांनी दोघांच्या पोटात थेट चाकू भोसकला.
तेव्हा सहा जण
रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दाम्पत्याने मदतीसाठी आरडाओरड केली. त्यावेळी शालन वाडेकर यांनी मुलाला व सुनेला वाचवण्यासाठी धाव घेतली. मात्र चोरट्यांपैकी एकाने त्यांना काठीने मारहाण केली. यामध्ये चोरट्यांनी एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि बारा हजार रुपये रोख रक्कम लंपास केली आहे. हल्ल्यानंतर चोरटे पळून गेले. जाताना त्यांनी घराची बाहेरून कडी लावून घेतली. या धक्कादायक घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
ती दोघे
घटनेची माहिती मिळताच चाकण पोलिसांसह पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे.
तेव्हा सहा जण.
दरोडेखोरांच्या शोधासाठी विविध पथके रवाना करण्यात आली आहेत.